आपण पाहताय News18 Lokmat. आणि आता एक जबरदस्त मोठा दणका आणि न्यूज 18 लोकमतचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. बनावट Biodiesel प्रकरण न्यूज 18 लोकमतनं उघडकीस आणलं होतं आणि आता याच प्रकरणात आणखीन काही धक्कादायक माहिती न्यूज 18 लोकमतच्या हाती लागली आहे. यानुसार या प्रकरणातल्या आरोपीलाच या प्रकरणात तक्रार दाखल करून घेताना पोलिसांनी पंच म्हणजे साक्षीदार म्हणून नियुक्त केलंय. फिर्यादीमध्ये 3 क्रमांकाचा आरोपी जपकर हा आहे आणि या जपकरला पोलिसांनी पंच बनवला आहे. हा आहे या क्षणाचा न्यूज 18 लोकमतचा सगळ्यात मोठा खुलासा. गेल्या काही दिवसात राज्यात अनेक ठिकाणी, प्रामुख्यानं नगर जिल्ह्यात, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये बनावट Biodiesel आणि गैरव्यवहार प्रकरणी सरकारचा जो कोट्यावधी रुपयांचा महसूल बुडत होता, हे प्रकरण न्यूज 18 लोकमतनं उजेडात आणलं. आम्ही हे प्रकरण लावून धरल्यानंतर पोलीस प्रशासन, विविध ठिकाणचे जिल्हाधिकारी हे जागे झाले आणि त्यांनी कारवाईला सुरुवात केली. अनेक ठिकाणी अशा बोगस Biodiesel प्रकरणात कारवाया झाल्या, ज्यामुळे सरकारचा जो महसूल बुडत होता तोही वाचला. पण त्यातून आता धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. साहेबराव कोकणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. साहेबराव, काय धक्कादायक बाब आहे, जरा सविस्तर सांग.
ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सर आपण पाहिलं तर न्यूज 18 लोकमतने ऑपरेशन लुटेरे जेव्हा चालू केलं त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कारवाया पडल्या. या कारवाया अचानक पडल्या कारण जेव्हा न्यूज 18 लोकमत बातमी लागली त्यानंतर 2 तासामध्ये हे सगळे ॲक्टिव्ह सुरू झालं. याचा अर्थ असा होतो की नक्षल जे चालतं, हे रॅकेट चालतं, हे पोलिसांना माहीत होतं. असं असताना सुद्धा न्यूज 18च्या दणक्यानंतर त्याला कारवाई करावी लागली. त्यानंतरच्या काळामध्ये पुरवठा विभाग जागा झालं. या सगळ्या प्रकरणामध्ये जसं जसा तपास पुढे होत गेला तर तसं तसं अनेक बाबी याच्यामध्ये गंभीर्याने उघडकीस आल्या. जवळपास हजारो कोटींचा ह्या घोटाळ्यामध्ये आजही आज पाहिलं गेलं तर स्थानिक प्रशासन यांना कसं सपोर्ट करतं याचं हे जिवंत उदाहरण आहे. याच्यामध्ये माझ्याकडं एक 2 फिर्यादी आहेत. यामध्ये 777 आणि एक 376 अशी एक फिर्याद आहे. त्या दोन्ही फिर्यादीमध्ये पुरवठा अधिकाऱ्यांनी कसं या Biodiesel माफियांना वाचवलं किंवा वाचवण्याचा प्रयत्न केला याचं हे जिवंत उदाहरण आहे. एका फिर्यादमध्ये जो आरोपी म्हणून घेतलेला आहे त्यालाच पंच केलेला आहे. तर याचा अर्थ असा होतो की जेव्हा ही केस कोर्टामध्ये जाईल त्यावेळेस मात्र या फिर्यादीचा किंवा ह्या टेक्निकल गोष्टींचा फायदा त्या आरोपीला होणार आहे, हे नक्कीच आहे. त्यानंतर दुसऱ्या एका फिर्यादीमध्ये ज्या ठिकाणी आपण हे केलेलं आहे ज्या ठिकाणी आपण हे केलेलं आहे त्या ठिकाणी एकामध्ये तुम्ही क्लिअर कट लिहिता की बा ह्या लोक माणसाची ट्रक सापडली, ह्या माणसाची जागा आहे, परंतु त्या फिर्यादीमध्ये तुम्ही अनोळखी असं म्हणून आठवता. याच्यामध्ये दोन्हीही पुरवठा अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांची मिलीभगत आहे. कारण पुरवठा अधिकाऱ्यांनी ही FIR जेव्हा SC ॲक्टची फिर्याद दाखल होते त्यावेळेस फिर्याद जी दाखल होताना फिर्याद ती दाखल होताना या सगळ्या प्रकरणामध्ये लूपहोल्स ठेवायचे आणि याचा फायदा जो आहे तो आरोपींना मिळवून द्यायचा, हे याच्यामधलं गमक असतं. कारण पुढे जाऊन आज जरी हे अटक झाले परंतु यांना कुठलीही शिक्षा होणार नाही, आजच सांगतो.
नाही, पण मग साहेबराव पोलिसांनी ज्या ज्या पोलिसांनी कारवाया केल्या त्यांनीच गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया केली, तर पोलिसांनी असं केलंच कसं?
कारण याच्यामध्ये जेव्हा
का याच्यामध्ये आणखीन पोलीस सहभागी आहेत किंवा स्थानिक काही नेक्सस आहे की जो आरोपी आहे तोच साक्षीदार पंच?
सर याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की ही जी SC ॲक्टची फिर्याद आहे याचा पंचनामा हे पुरवठा विभाग करतं आणि तशीच ही ड्राफ्टिंग करायला पोलीस स्टेशनमध्ये दिलं जातं. आता पोलीस स्टेशनमध्ये ही फिर्याद दाखल करताना याच्यामध्ये मेक मारली जाते की याच्यामध्ये आरोपी कोणाला बनवायचं, याच्यामध्ये सोडायचं कोणाला, आणि याचं जाऊन पुढं केस चालली की याच्यामध्ये फायदा कसा होईल आरोपींना हेच पाहिलं जातं. कारण या दोन्ही केसमध्ये असंच दिसतंय की आरोपींना पुढे जाऊन फायदा होईल. आता ह्या दोन केसमध्ये तीन आपण सर मुद्दे जे आहेत ते आपण प्रामुख्याने पाहिले पाहिजे. बायोडिझेलचा नसताना सुद्धा यांनी बायोडिझेलचं नाव वापरलं, याचा अर्थ आरोपींना जो फायदा आला याचा प्रकरण पाहिलं तर एकाच्यामध्ये 9 आरोपींना याच्यामध्ये आरोपीच्या अटक करण्या अटकपूर्व जामीन भेटलेला आहे याच्या फायद्यामुळं, आणि याच्याच फायद्यामुळं या दोन्ही केसमध्ये या आरोपींना निर्दोष सोडलं जाईल असंही वकिलांचं म्हणणं आहे. म्हणजे जाणीवपूर्वक पुरवठा विभाग याला लूपहोल्स होतं आणि पोलीसला सपोर्ट करता. ज्यावेळेस पुरवठा विभागाने केस दिली होती त्याच वेळेस त्यांना माहीत होतं की याच्यामध्ये केस कसं वाचवायचं, कोणाला वाचवायचं आणि याचा बेनिफिट कसा द्यायचा. त्यानंतरच्या काळामध्ये जेव्हा पोलिसांनी ही FIR दाखल करून घेतली त्याच्यामध्ये लूपहोल्स ठेवले. जर तुम्हाला पंचनाम्यामध्ये आणि FIR देताना आरोपींची नावं क्लिअर कट माहीत होते तर तुम्ही अनोळखी इसमांच्या नावात फिर्याद दिली कशी, हा एक पॉईंट. दुसरा मुद्दा, तुम्हाला जे Biodiesel सापडलं होतं पदार्थ, पेट्रोलियम पदार्थ, तो तुम्हाला Biodiesel आहे माहीत कसं पडलं?
बर
एखाद्या ठिकाणी त्यांचं म्हणणं असं आलं की आम्हाला ठिकाणी चिठ्ठी सापडली. मग एखाद्या ठिकाणी जर तुम्ही गुलाबजामुन विकता असं सांगितलं आणि ज्या ठिकाणी जर तुम्ही मावा विकला तर हे चालणार कसं?
बर साहेबराव, हो बरोबर आहे.
याच्यावरती असं येतं की दोन्ही पुरवठा विभाग जे आहे ते
एकदम एकदम महत्वाचा मुद्दा मांडलाय साहेबराव, तू राहाच आपल्यासोबत. आपल्यासोबत आता मोटार मालक संघटनेचे अध्यक्ष बाबा सानप जोडले गेले आहेत. सानपजी, हा सगळा प्रकार तुमच्या समोर आहे, तुम्ही बघितला, जो आरोपी आहे तोच पंच आहे आणि या सगळ्यात आता गौड बंगाल दिसायला लागलाय, काय तुमची प्रतिक्रिया?
पहिल्या दिवसापासूनच या गुन्ह्यामध्ये पुरवठा विभागाची कारवाई ही संशयास्पद आहे. ज्यावेळेस राजपत्रित अधिकारी त्या ठिकाणी छापा टाकण्यासाठी जातात आणि छापा टाकल्यानंतर फिर्यादी हा अराजपत्रित कर्मचाऱ्याला फिर्याद देण्यास सांगितले जातं. त्या राजपत्रित कर्मचाऱ्याची कायद्याविषयाची जिज्ञासा, कायद्याविषयाची माहिती याची बौद्धिक कुवत ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहीत असल्यामुळे त्यांनी जाणीवपूर्वक कायद्याची माहिती नसलेल्या कर्मचाऱ्याला ही फिर्याद देण्यास लावली आणि त्यामुळे याच्यामध्ये अनेक त्रुटी राहून गेल्या.
बर.
त्या ज्या ठिकाणी हे Biodiesel नामाचं तथाकथित पदार्थ येत होता, हे लोक 18% GST भरला या आविर्भावामध्ये हा धंदा अधिकृत आहे असं वावरत होते. त्या ठिकाणी पुरवठा अधिकाऱ्यांना ज्या ई-वे बिल आणि बिल्टी आणि बिल हे सापडलेलं असताना आणि त्यावर संपूर्णपणे निर्देशित केलेला असताना की हा पदार्थ नेमका कसा आहे आणि काय आहे.
बर. सानपजी, मी तुम्हाला थोडंसं थांबवतो. विभागीय आयुक्त नाशिकचे राधाकृष्ण गमे आपल्यासोबत जोडले गेलेत. सर, स्वागत आहे आपलं न्यूज 18 लोकमतमध्ये. जी कागदपत्र हाती आले त्यामध्ये असं दिसतंय की जे आरोपी आहेत तेच या प्रकरणातले पंच आहेत.
हो, नमस्कार.
ही तर खूपच धक्कादायक गोष्ट आहे. मग कारवाई कशी होणार?
नाही, आता आपल्याकडनं ही माहिती मिळते मला. मी आमचे स्पेशल IG आहेत शेखर पाटील, त्यांच्याशी बोलतो आणि त्यांना हे व्हेरीफाय करायची विनंती करतो.
हो, बर. पण म्हणजे एवढे मोठे पोलीस अधिकारी या सगळ्या गुन्हा दाखल करण्यात, तुम्ही स्वतः या प्रकरणात त्यावेळेपासून लक्ष घातलंय, तुम्ही स्वतः आदेश दिलेत, पण इतकी छोटी आणि इतकी गंभीर चूक कशी काय होऊ शकते?
नाही, असं असेल तर चुकीचं आहे, म्हणून मी स्पेशल IGंना ते व्हेरीफाय करायचं सांगतोय आणि काय रेक्टिफिकेशन असेल ते करून घेऊ आपण त्यात.
पण मग गमे साहेब या
कारण गुन्हेगार कोणी सुटता कामा नाही, ही आपली भूमिका आहे आणि त्यासाठी जे काही आवश्यक असेल ते सर्व करू आपण.
हो गमे साहेब, तुमचं अभिनंदन, कारण तुम्ही यात पुढाकार घेऊन कारवाईला सुरुवात केलीत आणि त्याचं कारण असं होतं की याच्यात सरकारचा महसूल खूप मोठ्या प्रमाणात बुडत होता. पण तुम्हाला असं वाटतं एक स्थानिक पोलिसांना याच्यातला कायदा किंवा गुन्हा दाखल करून घ्यायचं ज्ञानच नाही का? किंवा जर का असेल, माहिती असेल तर ते मुद्दामून चुकीच्या पद्धतीने दाखल करून घेतलं जात आहे? तुमचं काय याच्यातलं रिडिंग आहे?
नाही, म्हणूनच मी आपल्याला म्हटलं की आमचे स्पेशल IG ते तपासून घेतील मुद्दा. कुणी जर जाणीवपूर्वक काही चूक करत असेल तर त्याच्यावरती काय कारवाई करायची ते निर्णय घेतील आणि असं बघू आपण की आरोपी कुठल्या प्रकारे याच्यातून सुटणार नाही.
बरं, शेवटचा प्रश्न गमे सर, याच्यात पुरवठा विभागाचे अधिकारी कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करतायत असं वाटतं तुम्हाला?
नाही, अजून तर तशी काही माहिती नाही, पण तसं काय असेल आपल्याकडनं जर काही असेल तर मला द्या इन्फॉर्मेशन. मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतो आणि जिल्हाधिकारी आणि SP दोघे त्या प्रकरणामध्ये गांभीर्याने घेतील आणि पुढची कारवाई करतील.
बरं, फक्त आणखीन अर्धा मिनिट घेतो. बाबा सानप आहेत आपल्यासोबत, या संदर्भात तेही गेल्या काही काळापासून प्रयत्न करतायत. सानपजी, तुम्हाला काही मुद्दा मांडायचा किंवा प्रश्न विचारायचा आहे साहेबांना?
गमे साहेबांनी आणि बीजी शेखर साहेबांनी हे प्रकरण गांभीर्याने घेतलेलंच आहे. वरिष्ठ हे संवेदनशील आहेत, परंतु खालचे जे कर्मचारी आहेत आणि खालचे जे अधिकारी आहेत ते तेवढ्या प्रकरणाला संवेदनशीलता समजत नाही.
बर
त्यामुळे हा पेच वाढतच चाललेला आहे. हा पेच सुटण्याऐवजी पेच वाढतच चाललेला आहे.
बर,
तर माझी विनंती आहे बीजी शेखर साहेब आणि गमे साहेबांना की त्यांनी याच्यावर वैयक्तिक लक्ष ठेवून आणि देशाची आणि राज्याच्या तिजोरीवर जो घाला घातलेला आहे त्या आरोपींना आपण निश्चितच शिक्षा द्याल.
ठीक आहे. गमे साहेबांना, हो ठीक आहे, बर ठीक आहे. सानपजी, तुमचा मुद्दा लक्षात आला.
आणि
गमे सर?
हो, आपण तपासून घेऊ. मी बीजी शेखर पाटलांना विनंती करतो, ते लगेच त्यात लक्ष घालतील.
ठीक आहे. सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही न्यूज 18 लोकमतकडे आपली सविस्तर प्रतिक्रिया मांडली त्याबद्दल. विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे आपल्यासोबत जोडले गेले होते आणि त्यांनी असं म्हटलंय की यातली कागदपत्र त्यांच्यापर्यंत नुकतीच पोहोचलेत. या प्रकरणात गांभीर्यानं लक्ष घातलं जाईल आणि जर का पोलीस अधिकारी किंवा ज्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे नोंदवले गेले तिथे पुरवठा विभागाचे अधिकारी किंवा कोणाकडूनही अशा प्रकारची जर का चूक झाली असेल तर ती तातडीनं दुरुस्त केली जाईल, जेणेकरून जे मुख्य आरोपी आहेत त्यांना कुठलीही पळवाट मिळणार नाही आणि त्यांच्यावर कठोर कारवाई होईल. बाबा सानप आपल्याला माहिती देत होते. सानपजी, तुमचेही धन्यवाद. साहेबराव, आता पुन्हा एकदा विभागीय आयुक्त रामकृष्ण गमे यांनी आदेश दिले आहेत किंवा ते आदेश देणार आहेत असं त्यांनी आपल्याला म्हटलंय की ज्या काही या प्रकारात गैरगोष्टी झाल्या असतील तर त्या रेक्टिफाय केल्या जातील, त्या दुरुस्त केल्या जातील आणि दोषींवर कारवाई केली जाईल. साहेबराव, आपला आवाज नीट आपल्या प्रतिनिधीपर्यंत पोहोचत नाही, पण एक महत्त्वाची बातमी आणि मोठा खुलासा न्यूज 18 लोकमतचा, तो म्हणजे या प्रकरणात ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत तेच या प्रकरणातले पंच आहेत असं आता हाती आलेल्या शासकीय कागदपत्रांवरून स्पष्ट होत आहे आणि ही सगळ्यात मोठी धक्कादायक बाब आहे. एवढंच नाही तर या प्रकरणात आरोपपत्र दाखल करताना चुकीच्या प्रकारचे शब्द वापरले गेले, अयोग्य पद्धतीने आरोपपत्र दाखल झाली असंही आता समोर आलंय.